नमस्कार, मी प्रल्हाद सोणे. आपण पाहतात omsainews. सनातन धर्माची शिकवण आणि संस्कार सर्वांना न्याय देण्याचीच राहिली आहे. मात्र धर्मांवरील अन्यायकारक आक्रमण उलथवून टाकण्याची जबाबदारी आपण सर्वांसह संत महात्म्यांची आहे. त्यामुळे संतांच्या संगतीत राहिल्याने आपले जीवन अजून जास्त चैतन्यमय बनते, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी केले. शहरातील बाबाजी राघो पाटील मंगल कार्यालयात आयोजित वारकरी महासन्मान व धर्मचिंतन सोहळ्यात मंत्री महाजन बोलत होते.
आणि ग्रंथोपजिते विशेष लोके दुष्टादुष्टविजय भवानी एक म्हणे श्री विश्वेश्वराहो आहोई दान पसाहो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
आज या जामनेर तालुक्यामध्ये हे जे वारकरी महासंमेलन आणि धर्मचिंतन सोहळा जो आपण आयोजित केलेला आहे, हा सोहळा आयोजित करण्याचा एक उद्देश असा होता की सगळ्या वारकऱ्यांनी आणि सगळ्या धर्मप्रेमींनी या ठिकाणी एकत्र यावं, आपल्या विचारांचं आदानप्रदान या ठिकाणी व्हावं आणि या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अखिल भारतीय संत समितीचे महामंत्री आदरणीय भारतानंद सरस्वती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांना आपण बऱ्याच वेळेस सुदर्शन न्यूज चॅनलवर बघितलं असाल. अत्यंत हिंदू धर्माबद्दल परखड असं वक्तव्य महाराजांचं आहे.
चांगलं काम करतो, चांगलं काम करतो, फक्त लेबल लावून घेतलं नाही आतापर्यंत, बाकी काही नाही. हो. अर्ध्या रात्री जर कोणी माहीत असेल, मला चालू कीर्तनात फोन आला शिरसोली गावामध्ये. अर्ध्या कीर्तन त्या क्षणी कीर्तन बंद करून जामनेरची दोन पत्रकार घेऊन मी मोळखेड्याला गेलो. मला काही समाजाने सैतान म्हटलं की ओ सैतान किधर है, गाय गो माता की गाडी रोक देगा. मी तेही कार्य केलं. मी म्हणणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी वारकरी आम्ही प्रबोधनकार आम्हाला म्हणतात, आम्हाला समाज सुधारक म्हणतात, पण नाही. पूज्यपाद डोंगरोजी महाराज एक वाक्य सांगायचे, जो लोगों को सुधारने के पीछे लग जाता है वो स्वयं बिगड़ जाता है. लोक सुधरवणं आमचा विषय नाही. देव देश धर्म, धर्म टिकेल तर देशामध्ये आम्ही काहीतरी प्रगती करू शकू आणि देश आणि धर्म टिकेल तरच आम्ही देवदेव करू शकू, नाही तर देवाला कोणी विचारणार नाही आम्ही सुद्धा.
सर्व संत मंडळी, तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. सर्व सन्माननीय संत मंडळी आपल्या या जामनेर नगरीमध्ये आली. माझं हृदय फार मोठं झालं की एक महाराज आपल्या घरी कीर्तनाला आणण्यासाठी किती खर्च करावा लागतो, पण या सर्व महाराज मंडळींचं दर्शन आणि आपल्याला एकाच वेळेस आणि मात्र करून दिलं, हे श्रेय जर असेल तर आदरणीय माझे ज्येष्ठ बंधू हरिभक्तीपरायण गजानन महाराज मांडवेकर आणि त्यांचे सहकारी सर्व गुरुबंधू, आमचे अमोल महाराज असतील, आमचे श्रीराम महाराज असतील, आमचे समाधान महाराज असतील, कुमार महाराज असतील, आमचे रमणदादा असतील, सर्वांचं अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करते. कारण हे दर्शन मात्र, कारण दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष महाराज.
आपल्या कीर्तनातून एखाद्या जातीचं समर्थन करायचं. आणि आज तर काही लोक टपलेले आहेत ना. या देशामध्ये सगळे प्रयोग झाले. या 10 वर्षामध्ये हिंदू जागृत झाला, पण हा हिंदू जागृत झालेला आणि एक संघ आलेला हिंदू आता लोकांना सहन होत नाही. अनेक विदेशी शक्ती या देशावर प्रयोग करतायत. बाहेरून कम्युनिस्टांचा पैसा या देशामध्ये पुरवला जातोय. वेगवेगळे आंदोलन चालवले जात आहेत, वेगवेगळे फेक निरेटिव्ह या ठिकाणी सुरू केले जात आहेत. आणि काय तर फक्त तोडाफोडा आणि राज्य करा. हिंदू हा तुटला गेला पाहिजे, आज जाती जातीमध्ये विभागला गेला पाहिजे. मग त्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रकार सुरू झाले. काल परवाच आमचे कन्हैयालाल महाराज बोलले, ज्ञानेश्वर महाराव नावाचा तो हरामखोर बोलून गेला रामाच्या विषयी. मला सांगा ना, 2 दिवस झाले किती वारकरी रस्त्यावर उतरले. अरे तुम्ही आम्ही त्या रामाच्या नावावर पोटं भरणारी कुठे गेली सगळी रामायणाचार्य? 8-8 दिवस राम सांगतात ना तुम्ही, कुठे गेले तुमचं रामावरचं प्रेम? एकही रामायणाचार्य आला नाही त्याच्या विरोधात तक्रार द्यायला. आतापर्यंत हजारो तक्रारी या महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरोधात जायला पाहिजे होत्या, पण नाही, आपण फक्त ऐकून घेतो सोडून देतो. मांजरीच्या गळ्यात घंटा बांधेल कोण? एवढ्या वारकरी आहेत. मागे तो जितेंद्र आव्हाड नावाचा हरामखोर बोलून गेला, राम मांसाहारी आहे. किती लोक हिंदू म्हणून त्याच्या विरोधात बोलले. एखाद्या जातीवर जर कोणी बोलला ना तर जाती म्हणून आपण लाखोने उतरतो, पण धर्म म्हणून आपण उतरत नाही. रोज मुलींवर बलात्कार होत आहेत. किती कीर्तनकार या विषयाला छेडतात? मोजके कीर्तनकार आमच्यासारखे ज्यांना लोक पागल म्हणतात. पण हा सासू सुनाच्या गप्पा सांगायला तुम्हाला वेळ आहे. मी म्हणतो महाराज, कीर्तनाचे 50 नाही लाख रुपये घ्या, पण त्या कीर्तनातून शुद्ध देव देश आणि धर्म मांडा. नुसते मायबाप सांगून की धर्म टिकत नाही. ते मायबाप भविष्यात टिकले पाहिजे, त्याच्यासाठी तुमचं धर्म टिकलं पाहिजे, तुमचं राष्ट्र टिकलं पाहिजे. आणि हा सगळ्यात मोठं संकट.
खंबीरपणे उभे आहेत. हे का होतं? तर मला वाटतं आपण तसं कामही केलं पाहिजे. आपण बोलू, सांगू, भाषण करू, कीर्तन करू, पण आपण स्वतः काय, हा विषय महत्त्वाचा आहे. आपण स्वतः काय आहोत?
आपण ते आचरणात आणतो का? तोही विषय महत्वाचा आहे. नाही तर लोका सांगे बदवर ज्ञान, आपण स्वतः कोरे पाषाण. बरोबर आहे की नाही? या ठिकाणी समाज, आपण या ठिकाणी सामाजिक समरसतेचा विषय आपण या ठिकाणी मांडला. किती महत्वाचा विषय हा. नाही तर आम्ही सांगतो जातपात पाळू नका, सगळे आपण सोबत राहा, सगळ्यांना सोबत घेऊन चाला, पण आपण ते पाळतच नसू. नाही नाही, मातंग समाजाच्या घरी लग्नाला कसं जाऊ, हा बौद्ध समाजाच्या वाड्यामध्ये मी कसा जाऊ, हा मेहतर समाजाचा आहे त्याच्या घरी मी कसा जाऊ, का नका जाऊ? मी तुम्हाला आतापासून सांगतो, आधीपासून सांगतो, मी पहिल्यांदा गेलो की कोणाकडे जेवत नाही मी, पण मी वाड्यात गेलो की जेवण करतो. मी मेहतर समाजाच्या कार्यक्रम लग्न असेल मी त्या ठिकाणी जाऊन जेवण करतो. का करतो? तर हे आम्ही नुसतं भाषणातून नेऊन चालणार नाही, हे आम्ही पाळलंही पाहिजे, तुम्ही स्वतः पाळलं पाहिजे. माझ्या डायनिंग टेबलवर दोन कार्यकर्ते खूप मोठे नसले वरती चालतील, पण एखादा कार्यकर्ता दलित समाज मी त्याला म्हणजे बैस वाड्यातला की बैस जेवण कर, हे आपण केलं पाहिजे ना. नाहीतर काही उपयोग होणार आहे का गोष्टीचा? मी भाषण खूप करेल, सामाजिक समरसता.